नमस्कार मंडळी, शुभ दुपार. तर आज जरा पावसाला परत सुरुवात झालेली असं दिसतंय. तर आपण चाललेलो आहे आता आपल्या बांधणावर. गाडीनेच जाऊया पटापट आणि बघूया मासे चढतायत का. चला मंडळी, जाऊन तर बघूया बांधणावर काय सीन आहे, कारण पाऊस पडतोय खरा, ज्याचं पाणी भरायला आलं असेल नाही आलं असेल काय माहिती नाही. ओढ्याला बघा पाणीच नाही वरती. हो, पालना तिकडे लावतात ना. मगाशी एवढा पाऊस पडत होता वरती, आम्हाला वाटलं काहीतरी पाणी पाणी जाईल, अजून पाणीच गेलं नाही. ओढ्याला हा आहे की ओढ्याला पाणी पटकन जात नाही. बघ पमे, वाकून बघ, चढतोय काय मासा? हा, खाली बघ, दिसतोय का नाही? जर ह्याच्या खाली जो मासा चढतो ना तर त्याला जाळं लावून ढकलला जातो जाळ्यामध्ये आणि तो मासा पकडला जातो. तर हा मंडळी बांधणाच्या आतला परिसर आहे, हा तुम्हाला क्वचित दिसतो. तर हे जे बांधण घातलंय हे बांधण आहे ना, लाकडं वगैरे, पाळापाचोला, फांद्या, माती, वाळू हे सगळं वापरून हे बांधण घातलं जातं. आणि ह्याच्यावरून बघा असा हा धबधबा पडतोय. मासे या धबधब्यावर उड्या मारायला बघतात पण त्यांना वरती एवढी उडी मारता येत नाही. मग बरेच सारे मासे आहेत ना त्या एरियामध्ये आतमध्ये साचून राहतात. मग इथे खाली जाळं लावलं जातं आणि ते माशाच्या खाली लोटले जातात. याला हे गावाकडचं चढणीच्या माशाचं बांधण म्हटलं जातं. या पट्ट्याला मासा चढत नाही, मग त्या बाजूला एक असा छोटासा ओहोळ आहे, मग त्या बाजूने मासे चढायला बघतात. मग तिकडे पाळणा लावलेला असतो आणि त्या पाळण्यामध्ये मग आपण मासे पकडतो. तसं हे गावाकडचं बांधण, आतला व्ह्यू पण म्हटलं तुम्हाला दाखवावा. अजून मंडळी पाणी आहे ना बरंच कमी आहे. यावर्षी सगळी कॅल्क्युलेशन बिघडली. मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाला, त्याच्यानंतर सीन असा झाला, बांधण बांधलं पण नव्हतं, त्या पावसामध्येच बांधण घातलं गेलं. आणि त्याच्यानंतर मग तेव्हा बऱ्यापैकी मासा चढला आणि आता अर्धा मुर्दा चढेल अशी अपेक्षा तर आहे, पण ती काही गॅरंटी नाही देऊ शकत. यावर्षी जो मिरगाचा पाऊस येईल ना, साधारण सहा सात जून नंतर जो पाऊस सुरू होतो तो पाऊस परत आता रिटर्न येईल तेव्हा कदाचित मासे चढतील. कारण दरवेळेस कसं आहे म्हणजे माहिती आहे का, माशांना पण माहिती असतं, त्यांचा प्रजनन काळ हाच असतो, जो मिरगाचा पाऊस पहिला त्या पहिल्या पावसामध्ये चढतात. यावर्षी अवकाळी पाऊस म्हणजे भयंकर आला, तो असा तसा नाही आला, महिनाभर पाऊसच पडतो, त्यामुळे सगळी गणितं गणली, अर्धा मासा चढला आहे, अर्धा मासा चढायचा बाकी आहे. तर बघूया, मासे पकडणं, खेकडे पकडणं मंडळी नशिबाचा खेळ असतो, त्याच्यात कधी कधी तुम्हाला मिळतील पण कधी नाही मिळतील पण. तर यावर्षी आपलं सगळं होप्सवरती चाललेलं आहे, जर मिळाले तर चांगलंच आहे, नाही मिळाले तर ठीक आहे, पुढच्या वर्षी पकडूया. या बाजूला ॲक्च्युली पाणी जातं, मगाशी मी तुम्हाला सांगत होतो ना की पाळणा लावला जातो. अजून पाणी बरंच कमी झालंय आता, गेले सात आठ दिवस चांगला पाऊस पडला नाही, आजच थोडा पाऊस पडतोय. तर या बाजूने आहे ना हा हे पाणी गेलं की इथे मासा वर चढूच शकत नाही. तर इथे मासा चढला नाही की तो मग या बाजूला येतो आणि इथे मग उड्या मारायला सुरुवात करतो. इथे आपली पाळणी वगैरे लावलेली असतात, पाळणी पण लावतो आपण आणि इथे मग जाळ्याच्या साहाय्याने झोल पण मारतो. दोन्ही गोष्टी इथे एकत्र केल्या जातात आणि मग मासे पकडले जातात. असा आपला हा मोडका वजर. बांधणावरून मंडळी घरी आलो. मगाशी एवढा वेळ थांबलो, काय पाऊस नाही त्यामुळे मासा चढत नव्हता. तर घराकडे आलो आहे तर पाऊस पडायला सुरुवात झाली आहे, म्हणजे भरलाय चांगला, केवढा पडेल तो काय माहिती नाही, पण या बाजूला तुम्हाला दिसत असेल पावसाने सुरुवात चांगलीच केली आहे. पडला तर जोरदार पण पडेल, पडला तर मग तशी पण संध्याकाळ झाले, सहा वगैरे वाजलेत, तर काळोखातून खाली तर मी जाणार नाही. पडला तर भरपूर पडेल. आणि इकडे वरती आपण कागद वगैरे टाकले आहेत असले आपला, तर काय टेन्शन नाही तसं. व्यवस्थित त्या कागद पण आहे, फक्त त्याला कोपरे कोपरे बांधायला पाहिजेत, ते जमतील तसे बांधूया. भरलाय बघ असा एकदम. गावाकडे आहे ना पाऊस सुरू झाला की एकदम जोरदार सुरू होतो. आता कसं शेतीची कामं पण बऱ्यापैकी झालेत, आता भाताची रोपं चांगली झाली की लावणीला सुरुवात होईल. आणि आज गडगडतंय जोरदार एकदम. पाऊस पण एवढा खतरनाक आहे की मगाशी एवढं खाली होतो आम्ही बांधणावर तेव्हा काय पाऊस पण पडला नाही आणि मासा पण चढला नाही. आता घराकडे आलो आहे मगाशीच, तर म्हटलं जरा घराकडे जाऊन राऊंड मारून येतो, कारण कागद वगैरे टाकलेला आहे बघा. तर कागदाची काय अवस्था झाली ते बघायला लागणार आहे. असं काही टेन्शन वाटत नाही, फक्त कसं या बाजूने हवा वगैरे जास्त मारते ना, तर एकदा का तो कागद प्रॉपर बसला की मग तो बसला, तोपर्यंत पाणी साचतंय काय वगैरे बघायला लागेल वरती. आता पाऊस रिमझिम रिमझिमच आहे, वाटत नाही जोर वाढेल, कारण तिकडे आता थोडं मोकळं केलं नाही. मगाशी वीज कडाडत होती पण आता जरा मोकळं आहे सगळं. ढग आहेत आकाशात काळे काळे, पण ते तेवढंच तेवढे असतील, पुढे काय वाढणार नाहीत ते. पावल्यामधला हा जुगाड, तर हे प्लॅस्टिक वगैरे टाकल्याने कसं होतं, पावल्या मोठ्या मोठ्या पडतात ना तेव्हा कसं आहे ते खड्डे पडत नाहीत, नाही तर इथे खड्डे पडून तिथली जी असते माती ती सगळी वाहून जाते. तर हा केलेला छोटासा जुगाड हा गावच्या ठिकाणी आता प्रत्येक अंगणामध्ये असं तुम्हाला पाहायला मिळेल, कारण प्रत्येक ठिकाणी असं पाणी पडतं तिथे प्लास्टिक कागद वगैरे टाकून चांगलं केलेलं असतं, जेणेकरून ते पाणी पडेल ते ह्या कागदावरतीच पडेल आणि खालची जमीन आहे ती चांगली सुस्थितीत राहील. तर म्हणजे कागद तर टाकून झाला आहे, कालच टाकलं आहे आपण. आणि त्याच्यानंतर आता प्लास्टर आणि लादीची कामं आपली एक सुरुवात होतील थोड्या दिवसात, तर तेव्हा आपण परत लगेचच येणारच आहे. तीन चार दिवसात कामं आता सुरू होतील, तर तेव्हा गावी येऊच. पण त्याच्यानंतर प्लास्टर एक लादी एकदा सगळं झालं व्यवस्थित की मग दरवाजे वगैरे सगळी पटापट लावून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर घरात एंट्री घ्यायची आहे. तर एंट्री घेता घेता मला वाटतं आखाडामध्ये काय जमणार नाही, आषाढमध्ये एक वाटते कामातच जाईल. पण एकदा श्रावण लागला, श्रावण लागल्या लागल्या पहिल्या आठवड्यात वगैरे आपण एंट्री करूया. कामं तर सगळी आपली तशी घराजवळची व्यवस्थित झालेत, फक्त आता याच्यामुळे सगळं अडलं आहे. एकदा का प्लास्टरला आधी झाली की दरवाजे लावले, विंडो लावले की काम झालं. ग्रिलचं पण आपण दिलं आहे, ग्रिल पण थोड्या दिवसात लागतील, एक दोन तीन दिवसामध्ये वाटतं ग्रिल लागतील बहुतेक. बघूया कसं कसं होतं आहे. गावाला घराचं काम म्हणजे एक एक काम वाढण्यासारखंच आहे. आणि प्रॉब्लेम असा आहे म्हणजे आपल्याकडे कसं आहे खेडेगावात आणि आपल्या गावी तर डोंगराळ भाग आहे, असा असा वर खाली जागा आहेत, त्यामुळे घर बांधायचं म्हटलं तर वरच्या बाजूला पण बांध, खालच्या बाजूला पण बांध, आणि जो मधला पट्टा आहे त्याच्यामध्ये घर बांधायचं. मग कसं होतं, असे खर्च होतात. आपण बांध एवढा घातलेला, पण बांधायला काय झालं, पाऊस एवढा आला, ॲक्च्युली हा जो अवकाळी पाऊस आला ना तो भयानक आलेला, त्यामुळे मग तो जोर आला एकदाच मातीचा, तो बांधच घेऊन गेला. पुढचा बांध तो टिकला आहे बघा, तो बांध जाणार नाही बहुतेक, तो बघा तो टिकला आता, कारण आता ओली माती झाली, आता त्याने तो धरून ठेवला आहे. पण इकडे प्रॉब्लेम असा झाला, इथे जी माती आली ती डायरेक्ट आली, पाऊसच तेवढा पडला यावर्षी, वेगळाच पाऊस पडला. पावसाने आता हळूहळू जोर वाढवला आहे, एवढा नाही पाऊस कसा, माशांचा पाऊस म्हणजे जरा मोठा पाऊस हवा आहे. चढणीच्या माशाला आहे ना जरा पाणी चांगलं गेलं पाहिजे, हौर आला पाहिजे, त्या पूर्ण पाण्यालाच मासा चढतो. असा छोट्या मोठ्या पाणी, हे पाणी ओढ्याला पुरत पण नाही, ओढ्याला पाणी वाढत पण नाही. चांगला एक दीड तास असा मोठा पाऊस पडला, ह्या रिमझिम रिमझिम पावसाने काय मासा चढत नाही, मोठा पाऊस पडला की मासा प्रॉपर चढतो. असं वाटतंय पाऊस आला तर भरपूर मोठा येईल, बघायला लागेल केवढा येतोय. इकडे ड्रम पण लावून ठेवलाय, अजून एक ड्रम आपल्याला आणायचं आहे जे की या पावल्याने भरून जाईल. आणि प्लास्टर जेव्हा करायचं आपल्याला, प्लास्टरला वगैरे व्यवस्थित मुबलक पाणी मिळेल, पाण्याचं काही टेन्शन राहणार नाही. हे पडवी तर मस्त झाले, त्याने असं काय पाणी कुठे पाझरत वगैरे नाही आहे, चांगले कौलं वगैरे व्यवस्थित बसलेत. अरे हां आले हो?
हव्या हो हव्या. अरे होतास कुठे?
मगाशी आलो तिथपासून इथंच आहे, बांधण्यावर मगाशी गेलो काय मासा नाही, आता बोललो जाईन जाव.
नाही, आता गेलो, आता राऊंड मारला, भेटले.
होय
हा हो, पाळण्यात एवढे एवढे होते.
लागले मासे पाणी?
हो लागले मासे. तुला आवाज दिला घरी नव्हतास.
होय
हो घरीच दिले मग थोडेसे.
होय ना.
हो
अरे इथं पावसाचीच वाट बघतोय, मगापासून बोलतोय मी, पाऊस पडेल पाऊस पडेल.
हे भारी डिझाईन लावलेस, डिझाईन भारी लावलेस.
हां आवडली?
हो मस्त.
होय ना. हे मासा चढायला लागलाय ना
हो हो आता गडगडतोय, बघू रात्री जाव, बघूया पाऊस येतो बा.
आज, गडगडतंय चांगलं. पडला तर जाऊया रात्री. मी मगापासून तेच बोलतोय, पाऊस वाढतोय, दुपारी काय मासा नाही भेटला, आता भेटला तर भेटेल, तर काय बघूया, रात्री भेटला तर जास्त भेटेल. चला मंडळी, पाऊस तर बऱ्यापैकी थांबला आहे, पम्या पण आला आहे.
तर बघूया जरा वरती काय हालत आहे. हे पावसामध्येच मी टाकलं कारण ते कागदाचं पाणी असं पडत होतं, तर इथे जरासं प्लॅस्टिक टाकलं आहे. बाकी पाणी असं कुठे साचत नाही आहे. इथे जरा असं वाटतंय ह्या पॉईंटला.
उतरतात हे हे लाईन लाईन आहेत ना, त्याच्यामुळे फसतं.
हां अच्छा ओके
आणि आता ही वही लाईन आहे, नाही फसतं. तिकडे उतरेल पण स्लोप तिथे आहे, तो आहे ना स्लोप तिथे आहे.
अच्छा. पाणी कुठे असं साचत तर दिसत नाही आहे साचणारं.
हे पाणी तिकडे.
हा पावसाने केला आहे ना, हे हवा येते ना. हा इकडे पॅकिंग एवढी व्यवस्थित दिलेली आहे ना, तर असं काय पाणी आतमध्ये येण्याचं तर चान्सेसच नाही. फक्त कागद कुठे लिकेज नको होऊ दे, म्हणजे झालं. चला मंडळी, पाऊस तर आता बऱ्यापैकी थांबलाय, तर गोदडीत चाललो आहे. कागद आहे व्यवस्थित, थोडं पाणी वगैरे साचतंय ते जाईल निघून. बाकी कसं स्लॅब आता व्यवस्थितरित्या आहे. सगळी जमीन ओली झाली. वातावरण बघा कसं झालं. संध्याकाळचे सहा वाजलेत आणि मस्त वातावरण झालंय आता. काय करता काय करता?
काय ना बसलो लाव.
होय,
होय, पमेला कुठे पाठवला?
तो गाडी आणतोय, वर आहे वाटतं गाडी, तो म्हणतो खाली आणून ठेवतो.
हा अरे
होय हो, रस्त्यावर आहे.
कुठे रस्त्यावर आहे?
काय बोलतोय पाऊस पाणी?
जगात पाऊस आहे, पाऊस पाणी कमी आहे.
आज कल लय लागला
काय पडला आज मिरूक रिगाला ना, काल भर द्याला, पण मिरूक
होय, काल लागला बऱ्यापैकी. हां हां हां. आज काय,
पण
आपला गप आहे.
आज खाली तिवऱ्याकडे लय पडला
गेल्या मी
हा गडगडला केवढा
मग. होय,
काय काढला
जबरदस्त गडगडला
कुठे पाऊस लागला त्या मग नाही इकडे इकडे लागला
तिकडे तीव्र काय तिकडे कोतांब्याकडे पण पडला होता.
तिकडे लागला. होय, बराच माचावर माचावर तिवऱ्याकडे बराच दिसत होता.
हा
लागला असेल लागला असेल खोऱ्या कुठे
खाली गेलेलो ना आता.
भरपूर टाइम पाऊस होता ना तो,
गेला होता.
होय होय, तो घुमला घुमला आपल्याकडे नाही पडला.
आपल्याकडे नाही पडला तो, तिकडनं खाली गेला तो.
आमच्या बाहेर पडतो येतात आपण तो येतात
हां,
होय आपल्याकडे हा पडतोय.
कडकडलं बघ तसं केवढं तर.
होय
जोरात आहे, घरातच होतो. गपकन असा गेलो घरात.
अरे माझ्या मी दारात होता तो पळाला ना, दरवाजा बंद केला.
तर चला मंडळी, पावसाचं वातावरण आहे, चहा प्यायला या.
हा मसाला शेत या
मस्त. होय, चहा एकदम मस्त आहे, गरमागरम मसाले चहा.
गाय नाही आली
होय, नाही गावाकडे कोरा चहाच बरा.
पोराच्याच भरा.
होय, पाऊस का असाच पडतोय बा, काय माहिती, बारीक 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 पडतोय.
पाऊस असाच बारीक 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 बारीक. रोपाला पाऊस चांगला आहे डाळिंबला.
होय, रोपाला चांगला आहे. दाढी मांग.
एकदा जो घडघडला ना आम्ही घाबरला आतमध्ये गेलो.
मी पण घाबरलो भाऊ मगाशी, लय बेकार.
वाय वाय दात भरून घेतला
होय.
म्हणजे असा ध्यानीमनी पण नाही गडगडल
हिसको पेटतो तशी
नाही नाही नाही.
नाही, अचानक गडगडला.
आलं ना असं असं गेली सारखं
हम्म. अरे माझं माझं तिथनं परत डायरेक्ट माल्यावर.
<laughs>
तिला वाटलं काय पडलं का काय.
काय पडलं तर इस्तो पेटलं तसं झालं.
बुवा इथनं उठलं घरात.
होय ना.
नाही रे बुवा.
चला मंडळी, पाऊस काय रिमझिम रिमझिम चालू आहे, घराकडे जाऊया. माशाला काय दुपारी गेलेलं खरं, मासे काय मिळाले नाही, पण आता परत एक सरवाट आलेला तेव्हा बारकुने गेले होते, तर थोडे थोडे मासे मग सर्वांना परत दिलेले आहेत. तर आईने बनवले असतील मासे बहुतेक, कारण मी आता घराकडे होतो. घरी आले मंडळी, आईने बघा मासे फ्राय केलेत मस्त. तर थोडेफार आज मासे चढलेले, तर त्यातला आपला वाटा. <laughs> तर गेलो नाही तरी कसं बांधणामध्ये असल्या कारणाने आपल्या घरी वाटा येतो. तर हे गावाकडचे मळू मासे, चढणीचे मासे. चला मंडळी, आलेलो आहे घरी आता. तर दुपारी जरी मासा मिळाला नसला तरी मगाशच्या पावसाने थोडाफार मासा चढला, तो आपल्या घरी आलेला आहे. आता मासा चढेल किती चढेल ते काय माहिती नाही, यावर्षी पावसाने गडबड केल्यामुळं, पण जो काय चढेल तो आपला. तर पहिल्या पावसातील मंडळी जे चढण्याचे मासे चढतात ना त्याची मजा आपण घेत असतो, तशीच ही मजा यावर्षी पण सुरू आहे. पावसाचा जोर कधी वाढेल काय वाढेल त्यावरती सगळं हे असतं, पण ठीक आहे, यावर्षी मे महिन्यामध्ये पाऊस सुरू झाल्या कारणाने मासा थोडासा पहिला चढला, आता परत चढतो आहे. कारण बऱ्याच माशांना तेवढं अक्कल असते की मिरगाचा पाऊस कधी, मिरगाच्या पावसामध्ये शक्यतो यांचं मिलन होतं आणि मग ते अंडी घालण्यासाठी वर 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 जातात, जिथे गोडं पाणी असते, एकदम झरे असतात, त्या पट्ट्याला जाऊन ते अंडी सोडतात. म्हणजे मग त्यांचं कसं असतं, तिकडे काय कसला धोका नाही. चला मंडळी, आता घराकडे आलो, जरा मस्त फ्रेश वगैरे होतो. तर आतापुरतं तरी म्हणजे हा व्हिडिओ थांबूया, बघूया रात्री पाऊस पडला तर शक्यतो परत एकदा आमचं जाणं होईलच. तर चला मंडळी, आतापुरतं तरी थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.